Hi, good morning guys, welcome back to my channel. आणि आज खूप दिवसांनी मी आली आहे. लास्ट टाईम आम्ही गणपतीचा व्लॉग केलेला, गण गणेश चतुर्थीचा, आणि त्यानंतर मग ऑफिस वगैरे सगळं होतं म्हणून काही नंतर व्लॉग करणं झालंच नाही. तर आज विकेंड आहे, संडे आहे, त्यामुळे ठरवलं आहे व्लॉग करायचं. बघूया, आज संडे आहे, काल गणेश विसर्जनही झालं. खूप आज खूप असं सुनं सुनं वाटतं आहे, कारण की एवढे दिवस कसं होतं की सतत आरती, रोडवरून कुठे पण गेलो तरी पण आरती चालूच, काही ना काही चालूच, देवाचे गाणे वगैरे. जरा जास्त शांत वाटते. It's okay. हळू आता देवी येते पुढच्या महिन्यात, त्याची पण खुशी काहीतरी वेगळीच असेल. तर आज मी आज मी असंच विकेंडला काय करतो असं, आज कुठं काही प्लॅन नाही आहे जाण्याचा, पण तरी कुठे बाहेर गेले तर मी ते दाखवेलच. आणि बाकी बाकी काही नाही. आज हां आज प्रिया गेली आहे कॉन्ज्युरिंगच्या लास्ट राईट्सला, पण मी नाही गेले कारण मला भीती वाटते त्याची. आणि बाकी काही नाही. थोडंसं सनलाईट येत असेल असं वाटतं आहे मला, थोडासा इथे प्रकाशाची कमी आहे आमच्या रूममध्ये, पण तरी पण मी थोडंसं ॲडजस्ट करून बसली आहे. बघू काय होतं ते. आणि आज परत रविवार असल्यामुळे आज केस केसांचं पण थोडंसं केस धुवायचे आज, हे बघा. हां, आणि मला एक सांगायचं होतं, ज्यांचे कर्ली केस आहेत ना, माझे ॲक्च्युली कर्ली खूप जास्त कर्ली केस आहेत, माझे खूप कर्ली केस आहे. तर मी आता सध्या थोडंसं असं चिपचिप तेल लावून बसले. तुम्ही बघू शकता हा माझ्या केसांचा वॉल्यूम, आत्ताचा वॉल्यूम बघा, आणि जेव्हा आता मी केस धुते त्यावेळेसचा वॉल्यूम बघा, एकदम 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 म्हणजे एकदम असं चेंज दिसेल तुम्हाला त्याच्यामध्ये. आणि आज मी वापरणार आहे, मी एक नवीन शॅम्पू ट्राय करते. लास्ट दोन तीन I think चार चार वेळेस मी यूज करून झाला आहे. मी त्याच्या आधी असंच कुठले पण रँडम शॅम्पू यूज करायचे, लाईक डव, मध्येच माझं काहीतरी सुरू व्हायचं पतंजलीचा शॅम्पू, मध्येच कुठला तरी आणखीन एखादा आयुर्वेदिक शॅम्पू, पण असं कॉन्स्टंट नव्हते मी. आणि आत्ता चार पाच वेळेस झालं असेल, ए साधारण एक महिन्यापासून मी यूज करते हा मिनिमलिस्टचा शॅम्पू. हा मॅलिक बॉन्ड रिपेअर कॉम्प्लेक्स, हा खूप छान वाटतोय मला हा शॅम्पू. म्हणजे लाईक मी मी टेन्थपर्यंत माझे केस खूप जास्त वॉल्यूम होता माझ्या केसांना, आणि मला वॉल्यूम असलेले केस आवडतात, कारण मला पहिल्यापासून ती सवय. माझे लिटरली केसांचे क्लचर तुटायचे जेव्हा मी पिन क्लिप्स लाव लावायचे केसांना. छोट्या क्लिप्स तर बसायच्याच नाहीत, अजिबात बसत नव्हत्या. मोठ्या मोठ्या जे क्लचर असतात ते लागायचे. आणि नंतर टेन्थपासून ट्वेल्थपर्यंत थोडेसे कमीच झाले आणि नंतर इंजिनिअरिंगला जेव्हा ॲडमिशन घेतलं तेव्हा मी खूप शहाणपणा करून स्टेप कट केलेला आणि त्याच्यानंतर माझे केस सॉलिड गळायला लागलेले. पण मग आता मी जरा पुण्याला आल्यापासनं विचार केला जरा केसांवरती लक्ष देऊ म्हणून मी लास्ट टू लास्ट मंथ हा शॅम्पू घेतलेला मिनिमलिस्टचा. हा तुम्ही बघू शकता, हा एकदम चांगला आहे. म्हणजे मी यूज करते तर मला थोडंसं सॉफ्ट, माझे कुरुळे केस आहेत आणि त्याच्यामुळे थोडासा ड्रायनेस वाटतो, पण आता हा यूज करते तर थोडे सॉफ्ट आणि मला जो व्हॉल्यूम हवा होता, जो माझा लहानपणी दहावी बारावीपर्यंत होता, तो व्हॉल्यूम मला हळूहळू वाटतोय मी गेन करते, I don't know, पण हा चांगला आहे. आणि याच्यासोबतच हा शॅम्पू पण आहे, Malic Bond Repair Complex Hair Mask. हा तुम्ही यूज करून बघू शकता. ज्यांचे कर्ली हेअर्स आहे, ज्यांना सॉफ्टनेस हवा आहे, ज्यांना ज्यांचे केस स्पेशली ड्राय असतील त्यांनी हा शॅम्पू यूज करायला पाहिजे. मी तुम्हाला माझा हा आत्ताचा व्हॉल्यूम आणि माझे केस धुतल्यानंतरचे केस कसे होतात हा मी तुम्हाला दाखवेलच. आणि तुम्ही हा शॅम्पू ट्राय करू शकता. So you can buy this shampoo. माझे केस सिरियसली खूप जास्त चांगले होत आहेत याच्यामुळे. आणि मला असं वाटतं काय हरकत आहे ना, मी एवढे शॅम्पू ट्राय केलेत आत्तापर्यंत, तर हरकत काय आहे ना हे यूज करण्यासाठी. तर तुम्ही हा शॅम्पू करू शकता यूज. आणि तर आणखीन काही नाही. मग आता मला आज कपडे धुणे, कारण उद्या ऑफिस आहे, सोमवार आहे उद्या. त्यानंतर परत कपडे धुवून झाले की थोडीशी रूम आवरायची आहे. रूम आवरणं झालं की आंघोळ वगैरे करेल स्वच्छ, आणि त्यानंतर त्यानंतर मग काय नाही, बस एवढी रूम क्लीन करायची आहे. आणि हां, आणि मी एक बॉडी वॉश पण यूज करते फियामाचा, तो पण खूप चांगला आहे, तुम्ही तो पण यूज करू शकता. मला थोडंसं फेस वॉशचं कन्फ्युजन होतं आहे, कारण माझ्या गालांवरती पिंपल्स येत नाहीत, पण I don't know, दोन तीन दिवस झाले असे बारीक बारीक पिंपल्स येतात, का माहिती नाही. मी डॉक्टरांना विचारलेलं लास्ट टाईम, तर ते बोललेले हे हे जे हे जे पिंपल्स आहेत ना, तर हे पिंपल्सबद्दल ते बोलले की ॲसिडिटीमुळे असं होऊ शकतं कदाचित. मला थोडीशी उष्णता जास्त आहे म्हणून मी ही चांदी पण हातात घालते. Nothing special in this ring. आणि बस बघू. तर त्याच्यामुळे मी थोडंसं शा फेसवॉशसाठी कन्फ्युज्ड आहे. जर तुम्हाला कुठला फेसवॉश माहिती असेल तर तुम्ही सांगाल मला प्लीज कमेंट करून.
हाय गाईज, तर आत्ता माझं सगळं आवरून झालं आहे आणि थोडासा नाश्ता केला होता सकाळी, पण आता काहीतरी आम्ही ऑर्डर करायचं बघतोय.
तर चालेल, भेटूया आता.
By the way, Priya Conjuring बघून आली आहे आणि ती एकटी गेली, ती एकटी आली आहे आणि ती म्हणते की पिक्चर ठीकठाक आहे. तर आत्ता हां, तर तेच आत्ता मग आवरून झालं आहे सर्व. आत्ता आमचं चालू आहे आता प्लॅन की बाहेर जायचं खायला काहीतरी, किंवा मग बघू काहीतरी. मी तुम्हाला बोललेली ना की माझे खूप जास्त कर्ली केस आहेत, तर हे बघा, हे असे कर्ल्स होतात माझे मॅगीसारखे. मला आधी आधी स्टार्टिंगला खूप वाटायचं की यार माझे सरळ का नाही आहे, सरळ का नाही आहे, पण आता जसं लोक जेव्हा करतात ना, ज्यांचे कर्ली नसतात ते लोक कर्ली केस करतात, तेव्हा असं वाटतं यार खरंच मी ब्लेस्ड. यामध्ये मध्ये काहीतरी बोलत होती.
तर हां,
ॲक्च्युली आम्ही नवीन नवीन स्टार्ट केलं आहे ना, म्हणून तिला जरा हसू येते मी बोलताना. तर हां, तर मी तो शॅम्पू यूज केला. एकदम असं वाट जे ड्राय वाटत होते ना आधी, ते नाही वाटत जेव्हापासून मी शॅम्पू आणि तो कंडिशनर यूज करते मिनिमलिस्टचा. तर तुम्ही पण जर ड्राय केस असतील तर तुम्ही करू शकता ते. आणि बस एवढंच. आणि आता हां, आता बघू काहीतरी करू. हां, मा मा मी हे म्हणत होते, काल आमच्या घराच्या समोर हे होतं. आम्ही काल पुण्यामध्ये गेलो नाही, सिटीमध्ये गेलो नाहीत आम्ही बघण्यासाठी गणपती विसर्जन, कारण की म्हणजे खूप थकल्यासारखं झालेलं होतं म्हणून आम्ही नाही गेलो. तर मग आता आणि बस, तर हा सनस्क्रीन लावला आहे. मला आता मेकअप नाही करायचा, मी आता घरीच आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे जास्त मेकअपचे प्रोडक्ट नाही आहेत यार. मला सांगा तुम्ही की काय बोलताय नाही ते.
मला एवढं येत पण नाही बरं स्किन केअर.
तरी पण मी आता आता एक दोन वर्षापासून सनस्क्रीन वगैरे यूज करते, तर ते थोडंसं आहे, थोडंसं बरोबर वाटतं आहे.
मी एवढे व्हिडिओ बघते स्किन केअरचे आणि मी आत्ता पण हेच डिसाईड, मी मागे म्हटले जसं मला फेस वॉशचं पण खूप जास्त कन्फ्युजन झालं आहे.
जे स्किन जी ड्राय होते ती थोडीशी झाली आहे मऊ मऊ.
मी सध्या पॉन्ड्सचा फेस फेस वॉश यूज करते, पण हे असे जे पिंपल्स येत आहेत ना त्यामुळे मी जरा कन्फ्युज्ड आहे कुठला फेस वॉश यूज करू.
आणि बघा ना, आम्ही आता खायला ऑर्डर करतो काहीतरी, म्हणजे खायला करायचं होतं खरं तर घरी. काल आम्ही केलेलं चीज चीजचा काय म्हणतात, चीज पराठा म्हणता येईल, नॉर्मल पोळीसारखा, त्याच्यावरती चीजचे स्लाइस आणि तो मस्त लागला.
मी ला मी कॉलेजमध्ये असताना तो एक आयुर्वेदिक फेस वॉश यूज करायचे. काय नाव होतं त्याचं?
हे आहे डॉट अँड कीचंच आहे हे पण, gloss gloss boss lip lip balm S P F fifty आहे.
Roop Mantra, Roop Mantra, Roop Mantra, Roop Mantra was best.
हा पण चांगला आहे. हा हा थोडासा Gloss असल्यामुळे ना हा जरा चमकतो. नॉर्मली
आम्ही आणि रूपमंत्राचा आधी आम्ही कुकुंबर यूज केला, नीम यूज केला. नीम तर ते ॲक्नेसाठी असतं तरी पण मी यूज केलेला, मला काही एवढा प्रॉब्लेम नव्हता कसला.
नॉर्मली कसं आपले जे लिप बाम असतात ते नाही चमकत एवढे, पण हा खूप चमकतो कारण की तो ग्लॉस आहे.
आणि आत्ता एक आलेला लास्ट इयर एक रूपमंत्राचा मिक्स फ्रूट फेस वॉश, तो एकदम भारी होता.
आणि हा मी कुठला फ्लेवर आहे, हा स्ट्रॉबेरी क्रश. मला वाटतं स्ट्रॉबेरी क्रश क्रशपेक्षा एक कुठला तरी आहे चॉकलेटी कलरमधला, तो आमच्या फ्रेंडने घेतला होता, तो चांगला आहे, तुम्ही तो पण बाय करू शकता. आणि नॉर्मल जर लावायचं म्हटलं ना लिप बाम जर झोपताना वगैरे लावतो आपण, तसं जर म्हटलं तर मग आपण ना निव्याचा स्ट्रॉबेरी फ्लेवर, स्ट्रॉबेरी नाही, वॉटरमेलन फ्लेवरवाला लिप बाम यूज करा, तुम्ही खूप मस्त आहे, म्हणजे मला असं वाटतं वाटतं.
म्हणजे मी यूज करून पाहिला तो खूप भारी होता. पण नंतर मग आम्ही जेव्हा त्या शॉपवरती गेलो तर त्यांनी बोलले की आता ते मार्केटमध्ये येणं बंद झालं.
आणि आता हे पण मस्त व्हॉल्यूम दिसेल.
I don't know का असं केलं त्यांनी.
आता सध्या एवढे, आता ते एवढे होतात असे थोडे थोडे
मी आता हा डॉट अँड कीचं हे लावते. ॲक्च्युली मी रोज व्लॉग करायचा ट्राय केलेलं, पण होतच नाही आहे करणं, कारण की रोज ऑफिस आहे.
सनस्क्रीन.
ऑफिस झालं की घरी येऊन आम्ही घरीच पोळी भाजी बनवतो, त्यामुळे घरी कामं पण असतात.
काल आमच्या घरासमोर एवढे मस्त वारकरी आलेले,
घरी पोळी भाजी बनवणं, त्यानंतर ते आवरणं. आमच्याकडे काही मेड वगैरे नाही, कारण आम्ही तेवढा आणखीन नाही अफोर्ड करू शकत मेड वगैरे.
जे आश्रमामध्ये राहतात ना वारकरी संप्रदायातले, छोटे छोटे मुलं होते, खूप क्यूट होते.
आणि मग
आम्ही खूप रात्री एन्जॉय केलं.
हेच मग झालं की इवन गणपती विसर्जन होतं तर एक एवढं सांस्कृतिक पद्धतीने, I mean without D J, without band, इथे त्यांनी ढोल आधी फर्स्ट डेला ढोल ताशा पथक बोलवलेलं आणि काल बोलवलेलं हे वारकरी वारकरी स्पेशल काही झालं पण नाही बरं.
घरी बोलणं घरी बोलणं झालं की मग झोपायचं, यातच आमचा वेळ जातोय रोज. आणि त्याच्यामुळे मग असं व्लॉग करायला टाईम नाही मिळत आहे. पण आज मी डिसाईड केलं आहे थोडीशी कन्सिस्टन्सी मेन मेंटेन करावं म्हटलं, म्हणून मी व्लॉग करायचं ट्राय केलं आहे. बघू आता काय होतं ते. आणखीन आणखीन तर आज तर लोक ते आणि सगळं टाळ मृदुंग त्याच्यावरती चालू होतं. ते खूप खूप भारी वाटलं तेव्हा.
बटर नान बटर नान बटर नान तुला मला बटर नान
आम्ही असंच फुगडी वगैरे खेळली, मी आणि प्रियाने पण फुगडी खेळली. नंतर आमच्या ओनरच्या ज्या सुना आहेत त्यांच्यासोबत पण आम्ही फुगडी खेळली.
दोन कर ना, दोन लागतीलच ना बटर नान. किती चार घेणार चार काय, चार किती यार, चार मध्ये चार म्हणजे ते ठीक आहे कर दोन कर, भूक लागली आहे कारण आता किती वाजत माहिती आहे, किती वाजत आता तीन, I think चार वाजतात आता.
मज्जा आली, खूप मज्जा आली. बरं डान्स पण केला आणि डान्स आणि आम्ही हे पण खेळलो खो खो. त्यांचा खो खो कसा असतो, आधी असं जसं आपण डान्स करतो स्लो मोशननी त्या बीट्सवरती डान्स करायचा थोडा थोडा, म्हणजे असा वाह्यात नाही जसा गणपतीला नाचतो आपण तसा तसा नाही, जसं असं हळूहळू ते ते खूप क्यूट होतं सगळं कालचं.
आणि आमचं हे संपलेलं त्यामुळे हे क्लचर खूप भारी आले यार. मी एपिसोडवरून एवढे क्लचर घेऊन आले असे, तर मला हे जास्त आवडलेलं आहे, त्यामुळे मी हे ॲक्च्युली होती यार, काही मी नाही करत. तिला इव्हन मी हे हे लिप बाम दिलं म्हणते, लाल चटक लिप बाम हे नको मला असं. आता बघू, आता आम्ही खाऊ थोडंसं ऑर्डर करू. काय झालं तुला? दोन बटर नान, दोन बटर नान, पनीर बटर मसाला जे करते असतील.
मग हळूहळू डान्स करून मग थोडंसं जसं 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 ते मृदुंग फास्ट वाजवतील तसं तसं मग आपण थोडा फास्ट करत जायचा आणि मग एकमेकींना पकडायचं.
आणि तुझ्या किती करायचं ते सांग. घरी आम्ही घरी भात करूया. हो खाते खाते काय पैसा ही बघा बघा गाईज, कळून येते ही पैशांमुळे असं करते. पाय तिकडे माझ्या ब्लॉगमध्ये येतेस तुझी पाय.
तिने म्हणजे ज्याच्यासोबत मी खेळले त्याच्यासोबत तिने मला आयदर मी तिला, असं दोघींपैकी कोणीतरी एकमेकांना पकडायचं.
कॉन्जरिंग बघून आली म्हणते काय भीतीची नव्हती. मला माहिती मला काय बोलली म्हणे की तू माझ्यासोबत येत नाही, असं नाही तसं नाही. मला खरं तर थिएटरमध्ये पैसे घालायला आवडत नाही जास्त, म्हणून मी जात नाही हिच्यासोबत.
मी त्याची एक ग्लिम्स ॲड करून टाकेन त्याच्या.
आणि हिला तेवढं जास्त, आमची खूप अपोजिट पर्सनॅलिटी आहे, म्हणून आमचं जास्त भांडण नाही होतात. आता बघते माझ्या तोंडाकडे, पण मी तोंड नाही दाखवणार का विचारा, मीच सांगते.
हाय गाईज, तर आता आम्ही जेवण करायला जातो आहोत. हां, तर आता प्रियाचं आणि माझं दोघींचं पण आवरलं, आम्ही जातो. Bye bye.
Video घेतेस का? पडतो ना आपण. Guys like share subscribe.
आता आम्ही आलो आहे हॉटेल एकादशीवरती. इथलं खाणं खूप मस्त आहे. I mean पूर्ण जेवणच. हे प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे. वेटिंग वेटिंगवरती आहोत आम्ही. ही प्रिया. हे छान वा छान वाटतंय. तर आम्ही बघू आता खायला घेऊ काहीतरी पनीर आणि नान. तर मग तेवढं झाल्यावरती करू. ही आहे आमची. तर मग आता बघू आम्ही तेवढं झालं की आम्ही आमचं जेवण झाल्यावरती इकडे तिकडे काहीतरी करू आणि लवकर घरी जाऊ, कारण की ग्रहण. भेटू ना. आत्ता आमचं सगळं आवरलेलं आहे, आमचं खाऊन पण झालं आहे आणि बघू आता चंद्रग्रहण लागलेलं आहे, काहीतरी दहाच्या आधीपर्यंत खायचं आहे. माझी स्किन जरा जास्तच लाल दिसते, तर दहाच्या आधीपर्यंत तर खायचं आहे. बघू काहीतरी खाऊ. आत्ता नऊ वाजत. खाली आमच्या इथे भाजी येते, तर आम्ही भाजी खायला जातो, कारण उद्या मंडे तर ऑफिस आहे. आणि ठीक आहे, भाजी घेऊन वरती येऊन बोलूया.
Hi guys, welcome back. तर आज मी जे दाखवलं तो होता आजचा माझा दिवस. आज आम्ही आज खूप नॉर्मल, खूप जास्त नॉर्मल होता, म्हणजे काहीच नव्हतं लिटरली. की सकाळी लेट उठलो, लेट नाश्ता, लेट आवरून झालं. आज रविवार असल्यामुळे कपडे धुवायचे होते, कपडे धुवून झाले आणि त्यानंतर रूम वगैरे क्लीन केली. आणि आज आहे ग्रहण, त्याच्यामुळे खाऊन पण लवकर घेतलेलं. आणि मग आता आता काय जस्ट हेच चालू आहे सगळं, उद्याची तयारी, उद्या मंडे, उद्या ऑफिस. आणि बाकी असं स्पेशल तर आज काही झालं नाही, पण जस्ट एक कन्सिस्टन्सी ठेवण्याची आहे म्हणून मी हा ब्लॉग केला आहे. तर बस. हां, आणि काहीतरी सांगायचं तुम्हाला. हां, मला हे सांगायचं होतं, एक मिनिट.
आहे प्रियानं प्रियाने काढलेलं शिनचॅन थंबनेलसाठी. आणि आणखीन एक काहीतरी मला शेअर करायचं होतं खूप दिवसांपासून. हां, मी असं विचारत आहे की मी जे ऑफिसला जाते तर ऑफिसचं पण जे लाईक इंस्टाला रील येतात की office day in my life, week sorry week day in my life वगैरे, असे व्लॉग करू की लाईक मिनी मिनी व्लॉग करू की असेच विकेंडला करायचा प्रयत्न करू, हे तुम्ही मला प्लीज कमेंट करून सांगाल. तसे मी काय काही छोटे छोटे क्लिप्स केलेले आहेत ऑफिसमध्ये शूट, जेव्हा आजूबाजूला कोणी नव्हतं त्यावेळेस. पण म्हणजे त्यावेळेस मी त्या टाईममध्ये कम कम्फर्टेबल नाही राहणार म्हणून मी मिनी व्लॉग करेल. पण जेव्हा मला असं वाटतं की मी हां मी या ठिकाणी कम्फर्टेबल आहे, मी आता व्लॉग करू शकते, तर त्यावेळेस मात्र मी कम क करून करेल व्यवस्थित. कॅमेराचा अँगल नीट नाही झाला वाटतं, थोडंसं नवीन आहे ना. <laughs> तर बस. आणि आणखी तरी काहीच नाही आहे माझ्याकडे. हां, आणि आज माझ्या बहिणीचा बड्डे होता, तिचे पण आम्ही ते ती तिकडे घरी आहे, माझ्या मामाच्या मुलीचा बड्डे होता, ती तिकडे घरी आहे, पण आम्ही मी इकडे सगळ्यांनी तिकडे सेलिब्रेट केला, मला एकटीला म्हणजे मज्जा पण असं आहे. पण आज असं खूप स्लो दिवस गेला, एकदम slow day of my life, एकदम चिलमध्ये उठायचं, सगळे काम करायचे चिलमध्ये. आणि आता आता बस, आता जेवण वगैरे पण नाही करायचं आहे, तर मग आता काहीच नाही, आता दहा वाजलेत आणि उद्या लवकर उठावं लागेल कारण उद्या ऑफिस आहे. हां, आणि आणि मी हे एक ठरवलं आहे, एक तर मी कन्फ्युज आहे, एक मी जिम लावू की मी योगा करू. तर जिम, मला जिमची थोडी भीती वाटते कारण माझ्याकडून ते मेंटेन नाही झालं तर नंतर प्रॉब्लेम नाही यायला पाहिजे काय, किंवा मे बी मला वेट गेन करण्यासाठी जिम लावायची आहे, पण त्याच्यामुळे परत काय प्रॉब्लेम नाही यायला पाहिजे, म्हणून मी जिमचा थोडासा विचार करते. पण मला योगा ठीक वाटतं आहे, मला ना मी योगा एक्सपर्ट आहे, पण योगा I can try असं आहे, मी करू शकते योगा, किंवा फार यूट्यूब तर आहेच आपल्यासाठी, काय पण करू शकतो आपण यूट्यूबवरून. तर थोडंसं आम्ही मी म्हणजे मी ट्राय करते योगा, तर प्रियाने जिम लावली, मी त्याच्यामुळे जास्त कन्फ्युजनमध्ये आहे. पण मला असं वाटतं की उद्यापासून मी योगा स्टार्ट करावा. ॲटलिस्ट मी ट्वेंटी वन, ते म्हणतात ना की ट्वेंटी वन डेजची आपल्याला एकदा सवय झाली एकवीस दिवसांची की आपल्याला त्या गोष्टींची ती सवय लागून राहते असं. तर मग म्हणून मी ॲटलिस्ट उद्यापासून स्टार्ट करेल व्यायाम करायचं, आणि व्यायाम प्लस योगा मेडिटेशन जे काही असेल ते, म्हणून मी उद्या लवकर उठेल, ऑफिसला जाण्यासाठी भाजी वगैरे करून घेईल, ऑफिसला जाईल आणि बस. उद्या जर जमलं तर मी मिनी व्लॉग करेल, I am not sure, पण मला असं वाटतं मी करावं. तर बघू, करू ट्राय काय काय होतं ते. आणि बस, that's it. हां, आणि मी हे एक बुक वाचते, हे art of art of being alone. हां, हे मस्त बुक आहे, तुम्ही पण वाचाल, छान आहे. हां, आणि याच्यामध्ये एकदम खूप सिम्पल लँग्वेज, सिम्पल इंग्लिश आहे, सिम्पल की एक नॉर्मल दहावीचा मुलगा, दहावी पण खूप झालं, पाचवी सहावीच्या मुलांना पण हे इंग्लिश समजेल असं असं आहे हे मस्त बुक.
बस, that's it for today. So thank you guys for watching my video. शेवट करायची वेळ झाली आहे ना, तर thank you for my watching video. Please like, share, subscribe and comment to my video. Thank you, good night.